बंजारा समाजाच्या महिला नृत्य करत पोहरादेवी या ठिकाणी पोहोचत आहे. आज बंजारा विरासत या ठिकाणी ज्या आहेत पोहरादेवी या ठिकाणी जे आहेत त्या लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. नगारा म्युझियमचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा होणार आहे. या संदर्भात अनेक बंजारा महिला ज्या आहेत आपलं नृत्य करून या ठिकाणी ज्या आहेत बंजारा समाजाचे नेते जे आहेत संजय राठोड यांच्या गायनामध्ये नावसुद्धा घेऊन या ठिकाणी ज्या आहेत अनेक महिलासुद्धा जुडलेल्या आहे. इथूनच काही महिला ज्या आहेत महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणून आलेल्या आहे. या संदर्भात बोलण्याकरिता आपल्यासोबत थेट बंजारा बांधवाचे नेते सुद्धा आपल्यासोबत जमलेले आहे. भाऊ, तुम्ही कशा संदर्भात आले आहे, काय सांगणार या संदर्भात?
पोहरादेवी येथे खूप मोठ्या प्रमाणात नगारा भवनचं एक लोकार्पण होत आहे. यामध्ये जे आहे संजय भाऊ राठोड यांनी खूप प्रयत्न केले, यांच्या अथक प्रयत्नातून एक नगारा भवनचं उद्घाटन होत आहे, लोकार्पण होत आहे. खरं तर एक बंजारा समाजासाठी एक खूप एक आनंदाची गोष्ट आहे, कारण की बंजारा समाजाची जे आहेत ते पूर्ण देशाची एक काशी म्हणून एक पोहरादेवीला ओळखल्या जाते. आणि या ठिकाणी जे हजारो वर्षाची जे काही बंजारा संस्कृती आहे, लखीशाह बंजारापासून तर या आधुनिक सेवालाल महाराजापर्यंत तर रामराव बापूपर्यंत हे जे काही संस्कृती जतन करून ठेवलेली आहे, याचे जे काही चित्रण आहे या नगारा भवनच्या माध्यमातून समाजाला कळणार आहे. म्हणजे येणाऱ्या भविष्यात जे काही हजारो वर्षाची जे काही पिढी राहतील त्यांना बंजारी संस्कृतीची काय सामाजिक बांधिलकी आहे, विज्ञानवादी तर्कशास्त्राची संस्कृती आहे, या पुढील म्हणजे हजारो वर्षे टिकली पाहिजे, यासाठी नगारा भवन होत आहे आणि त्यांच्या लोकार्पणासाठी आम्ही सर्व बंजारा बांधव इथे येत आहे.
नक्की एकंदर पाहिलं तर बंजारा बांधव आणि बंजारा महिला सुद्धा या ठिकाणी नृत्य करत, गायन करत आणि सेवालाल महाराजाच्या जय घोषात या ठिकाणी ज्यात अनेक बंजारा बांधव आणि महिला सुद्धा या ठिकाणी जमलेले आहे. संजय राठोड, lokshahi Marathi, दिग्रस, यवतमाळ.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.